नमस्कार, रमास क्रिएटिव्ह क्लासमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या आपल्या फ्री बेसिक मेहंदी क्लासचा 27वा दिवस आहे आणि आज आपण हत्ती कसा काढायचा ते पाहणार आहोत. तर खूपच सोप्या पद्धतीने मी तुम्हाला हत्ती काढायला इथे दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर आपण पेन्सिलने हत्ती कसा काढायचा ते पाहणार आहोत. तर मी ते काळा स्केच पेनने दाखवते. अगोदर आपल्याला सी असा आकार काढून घ्यायचा आहे, म्हणजे अर्धा गोलाकार आकार. त्यानंतर आपल्याला इथे सोंडीचा आकार देऊन असं गोल फिरवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे इथून असं बाहेर यायचं आणि इथे जॉईन करायचं. त्यानंतर थोडंसं अंतर ठेवून आपल्याला इथे रेष मारून इथे अशा प्रकारे करायचं आहे आणि मग हे पाठीमागे आपल्याला हे जॉईन करायचं आहे आणि हा मधला भाग इथे. त्यानंतर इथे एक डॉट द्यायचा म्हणजे डोळा तयार होईल आणि इथे आपल्याला इथे सजवायचं आहे. त्यासाठी दोन अशा अर्धा सी आकाराच्या रेषा काढलेल्या आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने तिथे छोटीशी डिझाईन तयार करायची आहे. आता हे जे आहे हे आपण प्रॅक्टिस करताना आपण हातावरती जे काढणार आहोत ते इथे बेल्टच्या इथे काढणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला बेल्टचा इथे आकार द्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 3 या रेषा मारून घेते. मग तिथे थोडंसं अंतर ठेवून खाली सुद्धा आपल्याला 3 रेषा मारायच्या आहेत, म्हणजे इथे आपण बेल्ट जो आपण काढतो मेहंदीने त्याचा आकार तयार होईल. आता इथे काढताना काय करायचं आहे, आपल्याला इथे छोटे छोटे आपण हत्ती काढणार, त्यासाठी आपल्याला असे चौकोन पाहिजे. तर इथे 2 रेषा मारायच्या म्हणजे गॅप होईल 2 हत्तींच्या मध्ये. अशा पद्धतीने हे करा आणि त्यानंतर त्याच्यामध्ये प्रॅक्टिस करा. आता इथे काही जण चुकी करतात, तर आपण अगोदर असा हा सी काढायचा आहे. तर इथे हात सोंडीचा आकार द्यायचा आहे आणि वरती सांगितल्याप्रमाणे इथे असा आकार द्या आणि हा हत्ती आपला तयार झालाय. इथे सिंपलची अशी डिझाईन आपण काढणार आहोत. भारी डिझाईन पण दाखवणार आहे पुढे मी तुम्हाला. हा आपला बरोबर हत्ती आहे. काही जण काय करतात, हत्ती काढताना असा त्याला आकार देतात. आता इथे पहा गॅप थोडासा आहे आणि इथे गॅप भरपूर आहे, तर असं नाही करायचं आपल्याला. गॅप थोडासा दिसला पाहिजे तिथे, कारण की नंतर आपण तिथे मेहंदीने भरणार आहोत. आणि त्यानंतर आपण इथे असा हा हत्तीचा आकार दिलेला आहे. तर हा जो मोठा आपला पहिला हत्ती आहे तो एकदम परफेक्ट आहे, जास्त गॅप नाही, काही नाही. दुसरा जो हत्ती आहे तो हत्ती छोटा आहे आणि गॅप भरपूर राहिलेला आहे, तर mehndi भरल्याच्या नंतर तो बरोबर दिसणार नाही. तर इथे मी तुम्हाला स्केच पेनने इथे कलर करून दाखवते आणि मग तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की कोणता हत्ती तुम्हाला चांगला वाटतो, पहिला की दुसरा हत्ती बरोबर आहे. तर इथे आपण मेहंदीने भरून घ्यायचं असतं आणि इथे खाली जो पायाचा आकार आहे तिथे सुद्धा आपल्याला थोडंसं असा आकार द्यायचा बघा आणि ते भरून घ्यायचं आहे. दोन्ही पायांचे इथे आपल्याला आकार द्यायचा, म्हणजे बरोबर हत्ती तिथे आहे असं वाटलं पाहिजे. तर हा परफेक्ट आपला हा हत्ती तयार झालाय. त्यानंतर हा हत्ती आपण जेव्हा भरणार ना तेव्हा इथे वरती पहा भरपूर प्रमाणात mehndi आपली जाणार आणि ते बरोबर दिसणार नाही. तर पहिला हत्ती आपला परफेक्ट आहे. आता मी तुम्हाला मेहंदीने काढून दाखवते. आपण गोल आकार द्यायचा आहे. गोल आकार देताना असा उभट आपल्याला आकार द्यायचा आहे. अशा पद्धतीने उभट आकार दिल्याच्यामुळे आपला जो हत्ती आहे परफेक्ट बनतो. नंतर इथे सोंडेचा आपल्याला आकार द्यायचा आहे आणि त्यानंतर इथे आपल्याला सोंड जी आहे ती इथून असं आतमध्ये करून पायाचा इथे आकार द्यायचा आहे आपल्याला. खूप सोपी पद्धत आहे, म्हणजे हा जो हत्ती आहे खूप सोपा आहे. बाकीचे हत्ती आहेत ते खूप अवघड आहेत, पण जे आपलं बेसिक आहे त्याच्यामुळे आपण सोपाच हत्ती पाहत आहोत. त्यानंतर इथे आपल्याला डोळ्याचा आकार द्यायचा आहे एक डॉट देऊन आणि इथे आपण डिझाईन काढायचे आहे. डिझाईन अगदी सिंपल सुद्धा काढू शकतात किंवा तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. एकदा आपण हम्स काढले आहे, त्यानंतर आपण पुन्हा डबल हम्स सुद्धा इथे काढू शकतो, पण अगोदर एकदाच हम्स काढून त्याची प्रॅक्टिस करा आणि जसं जसं तुम्ही प्रॅक्टिस झाली की मग दोन हम्स काढा. त्यानंतर आपण मोठे हम्स काढलेले आहेत, तुम्ही दोन हम्स वरती सुद्धा थांबू शकता किंवा मोठे हम्स काढू शकता. त्यानंतर मी इथे एक बॉर्डर दिली आहे, त्यानंतर मी आणखीन एक इथे बॉर्डर देणार आहे. आता हम्स मध्ये मोठे जे हम्स आहेत आणि ती जी बॉर्डर मध्ये जी जागा आहे ना ती जागा आपल्याला मेहंदीने भरून काढायची आहे. तर खूप छान दिसतं पहा. आता मी तुम्हाला आणखीन एक हत्ती असा काढून दाखवते. अगोदर आपल्याला अर्धा गोलाकार आकार किंवा सी आकार द्यायचा आहे, उभट द्यायचा आहे उभा असा. आणि त्यानंतर इथून आपल्याला सोंडीचा आकार द्यायचा आहे. त्यानंतर इथे असा आकार देऊन इथे पायाचा आकार आपल्याला द्यायचा आहे. एक डॉट द्यायचा म्हणजे डोळा तयार होईल. आणि त्यानंतर इथे आपल्याला ही डिझाईन काढायची आहे. तुम्ही सुद्धा याची प्रॅक्टिस करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.